आपलं घर, व्यवसाय किंवा नोकरीच्या ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या निगेटिव्ह ऊर्जेचा त्रास सहन करावा लागत असेल, आपलं ठरवलेलं कोणतंही काम वेळेवर पूर्ण होत नसेल किंवा अगदीच रद्द होऊन जात असेल तर आपण हा उपाय करून बघू शकतो. याचं कारण म्हणजे गेल्या अनेक पिढ्यापासून आपल्या कुळाचं जे रक्षण करत्या अदृश्य शक्ती आहे त्या आपल्यावरती नाराज असणे, बंधनात असणे किंवा त्यांचं कुलचक्र खंडित झालेलं असणे. यावरती उपाय म्हणजे कोणत्याही रविवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा संध्याकाळी सात नंतर आपण एक अखंड लिंबू घेऊन तो उभा चिरायचा आहे. चिरताना असा चिरायचा की त्याच्यात दोन फोडी सेपरेट किंवा वेगवेगळ्या झाल्या नाही पाहिजेत. हा लिंबू हातामध्ये घेऊन आपल्याला डाव्या हाताकडे असणाऱ्या फोडीवरती गुलाल लावायचा आहे आणि उजव्या हाताकडे असणाऱ्या फोडीवरती साखर लावायची आहे. त्यानंतर हा लिंबू आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला आपल्या घराच्या मध्यभागी उभा राहायचा आहे आणि गेल्या अनेक पिढ्यापासून आपल्या कुळाचं रक्षण करत्या अदृश्य शक्तींना आवाहन करायचं आहे आणि त्यांना आपली अडचण अडथळे सांगून आपलं काम पूर्ण करण्याची विनंती करायची आहे आणि तो लिंबू वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आपलं जर ते अडकलेलं काम पूर्ण झालं तर या शक्तींसाठी दही, भात, साखर, लिंबू आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे.